काय श्रेया?
आज गाजराचा हलवा बनवती का?
हो, ते इकडं मी बनवते.
आई.
गाजर खिसून घेतलेत बघा, किती मस्त गाजर खिसलेत एकदम लाल लाल. आता आपण इकडं कुकर मांडले. कुकरमध्ये एकदम इझी पद्धतीने आपण गाजरचा हलवा बनवू शकतो कमी वेळात आणि ते पण एकदम फास्ट. आता आपण एक चमचा तूप टाकणार आहे याच्यात. बघा, एक चमचा तूप टाकायचं याच्यामध्ये. तुपात परतून घ्यायचं हे. असं हलवून घ्यायचं एकदम तुपामध्ये गाजरचा हलवा. म्हणजे गाजर चांगले परतून घ्यायचं, म्हणजे त्याला टेस्ट येते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे साखरला. आणि याला 2-3 शिट्ट्या दिल्या. याच्यात काजू बदाम पण टाकून घ्यायचे. कुकर लावून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आणि थोडंसं दूध टाकायचं. बदाम टाकून घेतले. आता हे कुकरला चांगलं उकळायला लागलं आहे, मस्त शिजत आहे. 2 शिट्टी काढून घ्यायची आणि आपला हलवा रेडी. इलायची टाकायची याच्यामध्ये सुगंधासाठी. इलायची टाकून घेतली आपण, छान सुगंध येईल याच्यासाठी. मस्त शिजायला चालू आहे. बघा चांगला शिजत शिजत आला. तुझा गाजरचा हलवा खाऊन बघ.
आज के इस चैलेंज के लिए मैं जाने वाली हूँ जापान की कन्वीनियंस स्टोर।
छान आहे का?
जाके शिनचैन का जितना भी स्नैक्स है।